बिरबलावर अकबर बादशहाचे भारी प्रेम होते. ते दरबारातील काही लोकांना खटकत असे. बिरबलाचा कायमचा काटा काढावा असे त्यांनी ठरवले. त्यांच्यापैकी हेम नावाचा एक न्हावी भर दरबारात बादशहाला म्हणाला, महाराज, आपले स्वर्गवासी पिताजी काल माझ्या स्वप्नात आले. स्वर्गात त्यांना करमत नाही आणि त्यांची पाठही दुखत आहे. तेव्हा त्यांनी बिरबलाला लवकर पाठव अशी विनंती केली आहे. बिरबलामुळे एकतर त्यांची करमणूकही होईल आणि पाठीचं दुखणंही बरं होईल. बादशाह म्हणाला, ठीक आहे, आत्ताच्या आत्ता अग्नी पेटवा आणि बिरबलाला स्वर्गात पाठवा. बिरबलाने न्हाव्याचा कावा ओळखला. तो म्हणाला, महाराज, मला 4 दिवसांची मुदत द्या. मी तुमच्या पिताजींच्या पाठीला मॉलिश करण्यासाठी उत्तम असे तेल घेऊन येतो. बादशहाने त्याला संमती दिली. इकडे बिरबलाने दिवस रात्र मेहनत करून एक भुयार तयार केले. भुयाराच्या तोंडावर झाकण ठेवले. ठरल्याप्रमाणे तेथे लाकडं रचली गेली. बिरबलाला त्या लाकडांवर ठेवून अग्नी देण्यात आला. बिरबलाने चपळाईने भुयाराचं झाकण उघडून पळ काढला. सर्वांना वाटलं बिरबल आता जळून खाक झाला. बिरबल भुयाराच्या दुसऱ्या तोंडातून बाहेर आला. एक महिना तो घराच्या बाहेरच पडला नाही. महिनाभरात त्याची दाढीही वाढली. तशा अवस्थेत तो एके दिवशी बादशहाकडे आला. बादशहाला म्हणाला, महाराज, आता आपल्या पिताजींना खूप बरं वाटतंय. त्यांची पाठदुखीही बंद झाली. परंतु एक अडचण आहे महाराज. बादशाह म्हणाला, कसली अडचण, लवकर सांग. बिरबल म्हणाला, महाराज, स्वर्गात सगळी सुखं आहेत, परंतु न्हावी नाहीत. माझंच पहा ना, महिनाभरात माझी दाढी किती वाढली ती. तुमच्या पिताजींची दाढी खूप वाढलेली आहे. तेव्हा त्यांनी निरोप दिलाय की कसेही करून हेमू न्हाव्याला माझ्याकडे पाठवून दे. बादशाह म्हणाला, असं? हेमू न्हाव्याला बोलवा. ताबडतोब चिता पेटवून हेमूला स्वर्गात पाठवा. हेमू न्हावी दरबारात हजर होताच त्याला सर्व वृत्तांत ऐकून घाम सुटला. गयावया करत तो म्हणाला, महाराज, मी चुकलो, मला क्षमा करा. बिरबलाचा काटा काढावा म्हणून मी मुद्दामच स्वप्न पडल्याचं खोटं सांगितलं. बादशहाला खरा प्रकार समजताच त्याचा संताप झाला.
तो हेमू न्हाव्याला म्हणाला, थांब, आता तुला स्वर्गाची वाट दाखवतो. महाराज, मी चुकलो, मला क्षमा करा. बिरबलाचा काटा काढावा म्हणून मी मुद्दामच स्वप्न पडल्याचं खोटं सांगितलं. बादशहाला खरा प्रकार समजताच त्याचा संताप झाला. तो हेमू न्हाव्याला म्हणाला, थांब, आता तुला स्वर्गाची वाट दाखवतो. हेमू गयावया करू लागला. बिरबल म्हणाला, महाराज, त्याला क्षमा करा, सोडून द्या त्याला. बादशहाने त्याला 100 फटक्यांची शिक्षा देऊन सोडून दिले. बिरबलाच्या चातुर्यावर बादशहा अधिकच खुश झाला.